नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा हा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि छान जावोत एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला सिंधुदुर्गामध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ नम्रता ठाकरे या स्वामीभक्त ताईंचा अत्यंत अद्भुत, अंगावर रोमांच उभे करणारा, न कळत डोळ्यात पाणी आणणारा हा दिव्य अनुभव सांगणार आहे. जेव्हा आपल्याला सगळं काही संपल्यासारखं वाटतं, जेव्हा आपलं आयुष्य शून्य होऊन जातं, नेमके तेव्हाच स्वामी आपल्या आयुष्यात येतात आणि आपले शून्य झालेले आयुष्य कसे चमत्कारामध्ये बदलवून टाकतात हे प्रत्येकाला आज या ताईंच्या अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा अनुभव शेवटपर्यंत ऐका आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुढील आजचा हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. खरं तर मी खूप मोठी किंवा खूप जुनी स्वामी भक्त असे काहीच नाही. आमच्या गावातील महिला मंडळाची सहल ही अक्कलकोटला गेली होती आणि तेव्हा त्यांच्यासोबत मी सुद्धा अक्कलकोटला गेली. तिथेच स्वामींची भेट झाली आणि अक्कलकोटमधून आल्यानंतर का कुणास ठाऊक पण मला स्वामींची एक वेगळीच ओढ लागली. खरं तर अक्कलकोटवरून येताना मी स्वामींचा एक फोटो घरी घेऊन आली आणि तोच फोटो मी देवघरात ठेवून महाराजांची जशी जमेल तशी सेवा आराधना करू लागली. खरं तर जिथून स्वामींचा फोटो माझ्या घरात आला तिथून असंख्य बदल माझ्या घरात झाले. स्वामींचे छोटे मोठे अनुभव मला येत गेले. मग आमच्या तालुक्याच्या ठिकाणी स्वामींचा जो मठ आहे त्या मठात महिन्यातून एकदा किंवा दोनदा माझी फेरी व्हायची. असे दोन वर्ष माझ्या स्वामी सेवेला झाले आणि त्या दोन वर्षानंतर मला पहिला स्वामींचा मोठा अनुभव आला. माझ्या मुलीचं बऱ्याच वर्षांपासनं लग्न जमवणं सुरू होतं, पण बऱ्याच वेळा मनासारखं स्थळ असलं तर तिथे पत्रिका जुळत नव्हती. जिथे पत्रिका जुळतीये तिथे मुलगा पसंत नसायचा. सगळं ठीक असलं तर त्या मुलाबद्दल काहीतरी व्यसन किंवा असं काहीतरी कळायचं ज्यामुळे लग्न तुटायचं. जवळपास चार साडेचार वर्ष झाली पण हवं तसं स्थळ किंवा हव्या त्या ठिकाणी माझ्या मुलीचं लग्न जुळत नव्हतं.
पहिल्यांदाच मी स्वामींच्या समोर व्रत केलं, स्वामींच्या समोर संकल्प केला आणि अकरा गुरुवारांना सुरुवात केली. बघता बघता सहा गुरुवार पूर्ण झाले. सातव्या गुरुवारी एक स्वतःहून चांगले स्थळ माझ्या मुलीसाठी आले. मुलगा चांगला होता, पत्रिका जुळत होती, सगळं उत्तम होतं. पण खरं तर दोष माझ्या मुलीच्या पत्रिकेत होता. तिचा जन्म हे मूळ नक्षत्रावर झालं होतं आणि ते मूळ नक्षत्र तिच्या बऱ्याच शुभ कामांमध्ये अडथळा निर्माण करत होतं. तिच्या पत्रिकेमध्ये स्पष्ट दिलं होतं की हिच्या विवाहाच्या वेळेस हिचं हे नक्षत्र मध्ये येणार आणि त्यामुळे काहीतरी आघात घडणार. खरं तर त्यामुळेच तिची इतकी वर्ष लग्न जुळत नव्हती. आता सगळं जुळलंय तरीही मनामध्ये भीती होती. खरं तर त्यासाठी आम्ही शांती सगळं काही करून घेतलं, मात्र तरीही ती भीती कमी होत नव्हती. सातव्याच गुरुवारी माझ्या मुलीचं लग्न जमलं आणि पुढच्या चार महिन्यानंतरची तिची लग्नाची तारीख काढली. कुठलंही विघ्न येऊ नये, कुठलंही संकट तिच्यावर येऊ नये म्हणून मी पुन्हा एकदा गुरुवारांचं व्रत सुरू केलं. हे अकरा गुरुवार पूर्ण झाले आणि नव्याने अकरा गुरुवार धरले. स्वामींना म्हटलं की स्वामी, निर्विघ्नपणे माझ्या मुलीचं लग्न होऊ द्या, तुमची कृपा, तुमचा आशीर्वाद तिच्यावरती राहू द्या. मी अकरा गुरुवार मनापासून श्रद्धेने करेल, पण माझ्या मुलीच्या लग्नात कुठलाही अडथळा आणून देऊ नका. ताई म्हणतात, मी स्वामींच्या समोर अगदी नवसच केला, संकल्पच केला. रात्रंदिवस मी स्वामींची सेवा करायचे. मग त्यानंतर मला वेळ जसा मिळेल तशी घरातली कामं, लग्नाची कामं आटपायचे. बघता बघता माझ्या मुलीचा साखरपुडा पूर्ण झाला. त्याच्यानंतर लग्नाची तारीख जवळ आली, पण मनात मात्र धाकधूक होती. आम्ही ही गोष्ट कुणालाच सांगितली नव्हती, फक्त मला आणि माझ्या पतीला, आम्हाला दोघांनाच ही गोष्ट माहिती होती. काहीतरी संकट येणार याची चाहूल आम्हाला आधीच लागली होती. ते आपल्याला वाटतं ना की आत्ता काहीतरी घडणार, अगदी तसंच बऱ्याच दिवसांपासून आम्हाला वाटत होतं. आणि शेवटी लग्नाचा दिवस आला. तुम्हाला सांगते, जसे लग्नाचे दिवस जवळ येत होते ना, त्याच्यात पंधरा दिवसापासून मला विचित्र स्वप्न पडत होती. त्या स्वप्नात मी दचकून उठायचे, उपसून उठायचे, घाबरून उठायचे किंवा सतत मला मन माझ्या मनात काही ना काही प्रश्न असायचे. पण माझे पती मला म्हणाले, तू जास्त विचार करतेस कदाचित म्हणून असं असेल. मग मी स्वतःला शांत करायचे. ताई म्हणतात, त्या स्वप्नात मला सतत एक साप दिसायचा. तो काळ्या रंगाचा साप सतत माझ्या घरात फिरायचा. खरं तर हे असं का स्वप्न पडते काहीच कळेना आणि कुणाला सांगावं तेही समजेना. पण ज्या दिवशी माझ्या मुलीचं लग्न होतं, सकाळी साडेसहा वाजले असतील आणि मी तिला उठवण्यासाठी तिच्या रूमचा दरवाजा वाजवला.
आतमध्ये होते. जे लग्न आहे ते आमचं छोटंसं फार्म हाऊस आमच्याच वाडीत आहे त्या ठिकाणी होते. सगळेच लोक आपापल्या तयारीत होते. सगळ्याच लोकांची काही ना काही गडबड सुरू होती. मात्र माझी मुलगी आतून दरवाजा उघडत नव्हती. आतमधला दरवाजा तिने लॉक केला होता आणि बाहेरून तो मला उघडता येत नव्हता. बरेच प्रयत्न केले. शेवटी माझ्या मिस्टरांनी त्याच रूमची एक कॉपी असणारी किल्ली आमच्याच कपाटात होती, ती काढून आणली आणि दरवाजा ओपन केला. जेव्हा मी आतमध्ये गेलो, तुम्हाला सांगते, माझ्या मुलीच्या पूर्ण तोंडाला फेस आला होता. माझी मुलगी निश्चित पडली होती. काय झालंय काहीच समजेना, काहीच कळेना. जो तो बघतोय तो फक्त हंबरडा फोडत होता. अगदी धाय देऊन मन मोकळेपणाने प्रत्येकजण रडत होता, कारण समोर माझी मुलगी मृत्यूच्या दारात होती. तिचा श्वास बंद झाला होता. तरीही माझ्या छोट्या दिरांनी तिला दोनही हातात उचलले आणि गावातल्याच सरकारी हॉस्पिटलमध्ये नेले. तिथे गेले तेव्हा डॉक्टरांनी सांगितले की हिला सर्पदंश झालाय. आता तिथे कुठल्याही प्रकारचा इलाज करण्यासाठी त्यांच्याकडे कुठल्याही लस किंवा इंजेक्शन नव्हते. त्यांनी पुढे न्यायला सांगितले. आम्ही पुढे तिला घेऊन गेलो. मात्र जेव्हा आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलला गेलो तेव्हा डॉक्टरांनी स्पष्ट सांगितले, केस केली आहे, आम्ही काहीच करू शकत नाही. तरीही माझ्या मनाचं समाधान होत नव्हतं, म्हणून आम्ही तिसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेलो. तिसऱ्या हॉस्पिटलमध्ये जात असताना मी फक्त स्वामी लवकर या, स्वामी तुम्ही या, तुमची गरज आहे, स्वामी तुम्ही जिथे असाल तिथून आज माझ्यासाठी, माझ्या लेकीसाठी या. मी सतत स्वामी या, स्वामी असं म्हणत होते. तुम्हाला सांगते, तिसऱ्या हॉस्पिटलला आम्ही पोहोचले आणि तिथले जे जॉ जे डॉक्टर आहेत ते सुद्धा स्वामींचे भक्त होते. अगदी त्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्या डॉक्टरांनी अर्जंट माझ्या मुलीला I C यूमध्ये नेले, तिला व्हेंटिलेटर लावले, त्यांची जी काही उपचार प्रक्रिया आहे ती सुरू केली. तेव्हा डॉक्टरांनी स्पष्ट सांगितले, नाईंटी नाईन पर्सेंट केस गेलेले आहे, कारण सर्प जाऊन जास्त वेळ झालेला आहे, पूर्ण शरीरात पॉयझन आहे आणि आता हिचं वाचणं हे नशिबावरच आहे. त्या क्षणी मी फक्त स्वामींचा धावा करत होते, स्वामींचे मंत्र जप मी करत होते. तुम्हाला सांगते, तेव्हा एक मोठा चमत्कार घडावा तसाच चमत्कार झाला. स्वामींचा धावा करत असतानाच माझ्याच शेजारी एक ताई बसल्या होत्या आणि त्या आदल्याच दिवशी अक्कलकोटला जाऊन आल्या होत्या. त्यांची मुलगीसुद्धा आजारी होती आणि तेव्हा अक्कलकोटमधून त्यांनी तिच्यासाठी विभूती आणली होती. माझे दुःख पाहून त्या क्षणात त्यांनी मला ती विभूती दिली आणि सांगितलं, ही विभूती घे आणि तुझ्या मुलीच्या कपाळाला लाव, तिच्या तोंडावरती थोडीशी ही विभूती फुंक आणि स्वामींचं नाव घे.
तुझी मुलगी नक्कीच बरी होईल, स्वामी काहीतरी चमत्कार घडवतील. ती अक्कलकोटची विभूती त्या ताईंनी मला दिली. खरं तर त्या हॉस्पिटलमध्ये जाणं, तिथे त्या ताईंची भेट होणं, अक्कलकोटची विभूती मिळणं हा योगायोग नव्हता, तर कदाचित स्वामींनी घडवून आणलेला तो योग होता. मग ती विभूती माझ्या मुलीच्या मी कपाळाला लावली, तिच्या तोंडावर फुंकली आणि स्वामींचा धावा करू लागली. मग डॉक्टरांनी उपचार सुरू केले आणि मग डॉक्टरांनी तिला काही इंजेक्शनसुद्धा दिले. डॉक्टरांनी सांगितले की पुढचे चोवीस तास खूप रिस्की आहेत, त्यात जर तिला शुद्ध आली तर आपण काहीतरी करू शकतो. त्या चोवीस तासात मी फक्त आणि फक्त स्वामींचं नाव घेत होते. माझा श्वास कमी चालत होता, पण माझ्या तोंडात स्वामींचा नाव मात्र सुटत नव्हता. ताई म्हणतात चोवीस तास पूर्ण झाले आणि त्या चोवीस तासानंतर माझ्या मुलीने डोळे उघडले. मग डॉक्टरांनी पुढची जी काही प्रक्रिया आहे ती सुरू केली. जे काही शरीरात विष साठले होते तो डॉक्टरांनी काढून टाकले आणि आता डॉक्टर जे काही उपचार करत होते त्या प्रत्येक उपचाराला माझी मुलगी साथ देऊ लागली. जवळपास आठ दिवस माझी मुलगी त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती आणि आठ दिवसानंतर मग डॉक्टरांनी तिचं डिस्चार्ज केलं. घरी आल्यानंतर सगळेच विचार करू लागले, एवढ्या बंद रूममध्ये हा साप कसा आला. दोनच दिवसात आम्ही ज्योतिषांकडे गेलो आणि तेव्हा ज्योतिषांनी सांगितले की याच दिवशी याच वेळात तिचा मृत्यूयोग होता. तुम्हाला आधीच सांगितले होते, मुळा नक्षत्रावरती जन्म झाल्यामुळे विवाहात अडचणी येणार, विवाहाच्या वेळी मोठं संकट येणार. आज तेच संकट तिच्या जीवावर बेतलं होतं. ते ब्राह्मण स्वतः म्हणाले की तिचा मृत्यूयोग त्या दिवशी होता, जो पत्रिकेत स्पष्ट दिसतोय, पण तुमच्यावर दैवी शक्ती प्रसन्न झाली आणि तिचा मृत्यूयोग संपला. एवढं मोठं संकट जे आहे ते तिच्यावरती येणार होतं, मात्र ते टळून गेलं. मग मी त्यांना माझं स्वप्न सांगितलं आणि मग ते म्हणाले, तुम्हाला स्वप्नातही सगळं दिसत होतं, पण बघा हा चमत्कार घडलाय आणि तुमच्या मुलीला जीवनदान मिळालंय. मग तेव्हा मला पडणाऱ्या स्वप्नाचा अर्थ कळून गेला की सतत दिसणारा तो साप, ते स्वप्न आणि साक्षात माझ्या मुलीवर त्याच सापाने आलेले ते संकट. पण मी स्वामींचा धावा करत होते, स्वामी माझ्या पाठीशी होते आणि त्यामुळेच स्वामींच्या चमत्काराने आमच्यावर आलेली ही वेळ टळून गेली. ताई म्हणतात, मी आत्तापर्यंत खूप सेवा असं काही केलं नाही, पण जसं जमेल तसे मी सारामृत वाचायचे, तारक मंत्र म्हणायचे आणि रात्रंदिवस मी एका जागी नाही तर स्वयंपाक करताना, झाडू मारताना, कपडे धुताना, भांडी घासताना, जेव्हा जेव्हा मी शांत असायचे तेव्हा माझ्या तोंडात फक्त श्री स्वामी समर्थ हे वाक्य असायचे. कदाचित याच माझ्या छोट्याशा सेवेने मला एवढ्या मोठ्या संकटातून तारले असावे. माझे सगळे आयुष्य त्या क्षणात संपणार होते, पण स्वामींमुळे माझे आयुष्य वाचले असावे.
खरंच ही स्वामी लीला अगाध आहे, स्वामी कृपा अफाट आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला आजचा हा अनुभव कसा वाटला नक्कीच कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर आपल्या या चॅनलवरती शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका छान सुंदर आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.